नमस्कार, Garudzep News मध्ये आपले स्वागत आहे. आपल्या दिव्यांग क्षेत्रात निस्वार्थ कार्य करणाऱ्या माजी विद्यार्थी संघ संचलित मूकबधिर निवासी विद्यालयात आज दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रविवार रोजी शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहणाचा कार्यक्रम माननीय श्री नितीनजी रंगनाथ देव, बांधकाम व्यावसायिक, आळंदी, पुणे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. सदर राष्ट्रीय कार्यक्रमास गावातील ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक श्री अतुल महाजन सर, श्री भगवान पाटील सर, श्री छोटू सोनवणे सर, ग्रामस्थ बंधू, माता भगिनी, पत्रकार श्री दीपक मुलमुले, श्री राजू ठाकूर, श्री चंद्रकांत माहोर, संस्थेचे कार्याध्यक्ष तथा अध्यक्ष ग्रामविकास मंडळ पिंपळगाव हरेश्वर माननीय श्री पी बी पाटील साहेब, तसेच संस्थेचे पदाधिकारी Shri S S Patil sir, Shri Sanjay Patil sir, Shri Vitthal Badgujar sir, Shri Rupesh Badgujar sir, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ईश्वर पाटील सर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद हजर होते. या प्रसंगी श्री नितीन पाटील सर यांनी कवायतीचे संचलन केले. कर्णबधीर विद्यार्थ्यांनी कवायतीचे विविध प्रकार सादर करून उपस्थित मान्यवरांची मने जिंकली. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून गुरुवर्य रमेश एस पाटील सर शिंदाड यांनी विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन दिले. उपस्थित मान्यवरांचे आभार श्री गोविंद महाजन सर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
आलं तुका होईल भाकरी या भाजीला घ्या. बसा बरं नाही आता तो. अजून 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 ठेव ठेव या.
वाडा वाडा काही अडचण वाडा. नाही रे अजून काय आवरण्याचा आग आहे.
दबा ना न दबा.
हा. जाय बाबा मामा काय म्हणतात काय तुम्ही हा घेणार ते ते घेणार जायचं का तू? जायचं का तू?
बरं जाऊ द्या आता, दोन चार तास टाकायला यायचं.
घेता नाम घ्या श्रीहरीचे,
सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जेवण करे
नाम घेता फुकाचे, जेवण करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण होये जाणीजे यज्ञ कर्म.
पूर्ण ब्रह्म उदर भरण होय कर्म. जय
जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ समर्थ गोविंद महाराज की जय.